बातमी पुण्यातून आहे. गौरव अहुजाला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. पुणे न्यायालयानं ही कोठडी सुनावलेली आहे. तसंच न्यायालयीन ही कोठडी जी आहे आता दुसऱ्यांदा त्याची ही न्यायालयीन कोठडीत वाढ झालेली आहे. पुण्यातील अश्लील चाळे प्रकरणी गौरव अहुजा याला अटक करण्यात आली होती, त्याला ताब्यात घेण्यात आलं होतं. हे अश्लील चाळे करण्याचं प्रकरण त्याला भोवलेलं आहे. पुण्यात शास्त्रीनगर चौकामध्ये, शास्त्रीनगर परिसरामध्ये हा प्रकार घडला होता. रोहन कदम आमचे प्रतिनिधी आमच्याबरोबर आहेत. रोहन, काय सांगशील, त्याच्या कोठडीत आता वाढ करण्यात आलेली आहे?
स्नेहा, खरं तर गेल्या दोन वेळा जी आहे ती पोलीस कोठडी त्याला सुनावलेली होती आणि आता गौरव अहुजाला पहिल्यांदाच न्यायालयीन कोठडी जी आहे ती सुनावली गेली आहे. गौरव अहुजाचा मित्र असणारा भाग्येश ओसवाल याला काल पोलिसांनी न्यायालयीन कोठडी सुनावलेली होती, परंतु गौरव अहुजा जो की मुख्य आरोपी होता आणि ज्याने मद्यपान करून गाडीतून उतरून लघुशंका केलेली होती त्याला मात्र काल पुणे पोलिसांनी पोलीस कोठडी जी आहे ती सुनावली होती, परंतु आज पुन्हा जी आहे ती पोलीस कोठडी संपल्यानंतर त्याला कोर्टामध्ये काही वेळापूर्वी हजर केलं आणि त्यानंतर कोर्टाने जी आहे ती त्याला न्यायालयीन कोठडी दिलेली आहे. त्याच्या वकिलांकडून आता बेल ऍप्लिकेशन फाईल केलं जाईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता त्याला बेल ऍप्लिकेशन फाईल केल्यानंतर त्याला त्याच्यावरती सुनावणी होऊन त्याला जामीन होतोय की त्याची देखील जेल एंट्री होते, कारण का काल देखील भाग्येश ओसवालला न्यायालयीन कोठडी दिल्यानंतर त्याचं देखील बेल ऍप्लिकेशन जे आहे ते फाईल झालेलं होतं, परंतु त्याला जामीन जो आहे तो मिळालेला नव्हता. त्यामुळे आता गौरव अहुजाला देखील न्यायालयीन कोठडी कोर्टाने सुनावलेली आहे, कारण काल पोलीस कोठडी मागताना पोलिसांनी 238 नावाचं जे सेक्शन 238 आहे पुरावे नष्ट करण्याचं ते त्याच्यामध्ये समाविष्ट केलेलं होतं आणि त्यामुळे गौरव अहुजाला एक दिवसाची पोलीस कोठडी जी आहे ती सुनावलेली होती. परंतु आजच्या दिवशी अशी ठोस कोणतंही कारण कोर्टाला वाटलं नाही की पोलीस कोठडीची आवश्यकता गौरव अहुजाला सध्या आहे. त्यामुळे गौरव अहुजाला न्यायालयीन कोठडी जी आहे ती आता कोर्टाने सुनावलेली पाहायला मिळते आणि त्याच्या बेल ऍप्लिकेशनवरती नेमका निर्णय काय होतो हे पाहणं आगामी काही काळामध्ये महत्वाचं असेल. स्नेहा.
नक्कीच, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल रोहन. तर पुण्यातलं अश्लील चाळे प्रकरण आहे. गौरव अहुजाला या प्रकरणी न्यायालयीन कोठडी आता सुनावण्यात आली आहे. आपण पाहतोय गौरव अहुजाला आता न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. गौरव अहुजा यानं पुण्यात शास्त्रीनगर चौकामध्ये पहाटे भर रस्त्यात लघुशंका केली होती.